मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हाय, गुड मॉर्निंग गाईज. तर स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे तर म्हणजे आज आणि तर दीदीच्या गारपीट आहेत आज, म्हणजे तांदूळ आहेत. तर आता सर्वजण आलेले आहेत बाहेर, तुम्हाला बाहेर गेल्यावरती भेटतो. चला, नाश्ता वगैरे केला. आज गारपीट आहेत म्हणून तांदूळ धुवायला चाललोय. आता उमरी आलेली आहे इकडे. बँकेमध्ये जाताना आणि फोन पण नाही उचलत.
हो, जरा अर्जंट काम होतं म्हणून गेली होती.
इथे आहे वंदना मावशी काम करते.
पोहे झाले, बटाट्याची उसळ झाली, आता आम्ही पुलाव बनवणार आहोत.
सगळी जण आहेत, आता जाऊ आम्ही तिकडे. ते कार्यक्रम चालू आहे इथे नुसती काय बडबड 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 आहे नाही इथं.
सबस्क्राईब.
नेहमीप्रमाणे सीएम क्रिएटिव्हला ऑर्डर आहे. आज काय आहे का हे करायला सारखा, तरी आज वे दोघी मॅचिंग केलेले आहे.
आम्हाला आवडतं.
ती ती
आम्हाला आवडतं.
एवढी सगळी गँग गेलते तिकडे. काय बोलता? हे काय दिसतं ना आता? का पलाता माझा.
इकडे बघा सर्वजण काम करत आहेत, भाजी हे करायचा आणि इथे नाश्ता करते इथं.
हे बघा काय हालत आहे माझी, बिलकुल वेळ नाही. हे काम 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 चालू आहे.
आई काम केलाच पाहिजे ना, मग जेवायला कसा भेटेल, बरोबर आहे का नाही? तर मावशीने कॅडबरी आणली दीदीसाठी.
एक मावशी आता मेहंदी काढून आले सकाळपासून इथे. सर काल सांगितलेलं का बोलता नाश्ता बनवणार आहे मी ना, आता वाजलेत बघा किती, ह्यो नाश्त्याचा टाइम आहे का आणि आता आले मावशी. आणि तुमचं काय, तुम्ही खूप काम केलं म्हणून आता नाश्ता करायसाठी थांबलाय का? उपवास आहे म्हणून.
नाही, काम केलं पण.
तू गप, तुम्ही नाही केला, तू गप.
या उसाची बटाटे मी सोललेली आहे.
काम करून खायला.
चल.
खरंच.
पण एक हात बाकी ठेवले मी काम करायसाठी त्यासाठी.
बरोबर आहे. मग तो आता तुम्ही एक हाताचा उपयोग करा. ए हे काय आहे? यो आहे ना इथं पण.
पण असंच आहे ना.
चला चला. तर थोडे काम वगैरे झाले आणि आता आमच्या नवरीने बघा काय करायला घेतले, बॅग भरायला घेतले. आणि ही आहे.
खुशी नाही होते, थोडं दुःख होतं, पण ठीक आहे, आता काय जायचं लागलच.
बॅग किती भरायला घेतले आता. काम कमी आणि गप्पाच जास्त त्यांच्या सर्वांच्या इथं.
पाहिजे ना, काम करायला जोड म्हणजे गप्पाच पाहिजे.
मीनाक्षीला काढ बाबा, पक्की काढ, कारण की तेव्हा काढली ना तिला राग आलेला.
मग आता काढू काय?
नाही नाही, वहिनीला राग नाही येत ना.
राहू दे राहू दे राहू दे.
मला येतो.
नाही म्हणजे कसा माझा फोटो जास्त येईल ना.
हा हा हा
नाही, आता आहे तुझा नाजूक आहे.
हा, आता उमरे आहेत ना तुम्ही. तर बघा वरमाईची सेवा चालू आहे इकडे.
हे बघ भाजी, हे नवरीची भाजी बघ, नवरीची
काय झाला तुटून?
झाला.
आता नाही, आता नाही, आता नाही बोलता. एक मिनिटामध्ये तोडून दाखवला आणि हा काय झाला? हालत पण नाही मावशी, तो हालत पण नाही.
अगं मम्मी, ते निशाणी तरी मला तोडलेला.
नाही तर काय, काय बोलू याला मी, जाऊ मगासपासून कामच कामच चालू आहे. आता बॅनर लावायला आलाय, तर ही नवीनच फ्रेम लावलेली आहे गावामध्ये आमच्या. त्याचा पहिला बॅनर आमचाच चढणार आहे, लावायला घेतले म्हणून आता जरा पूजा करायला घेतले त्याची. हे नारळ पण फोड लगेच. मी आता इथे बॅनर लावून घेतो आम्ही फटाफट. तर बॅनर लावून झालेला आहे. इथे एवढी जण आहेत पण कोणीच नाही लावला, त्या मंडपवाले होते त्यांनाच आम्ही सांगितलेलं लावायला. लावून झाला. त्याने जरा लास्टला फक्त जरा
फक्त गाडी
थोडा एकदम लावला थिनर बस.
आम्हीच केलेला आहे, त्याला 200 द्या.
300 पाहिजे बोलतो.
भाड्यावर आणले काय?
हा ना. तर चला मग आता आम्ही घरी गेल्यावरती भेटतो. जेवणाची तिकडे तयारी चालू आहे आणि आता वरमाई पण निघणार आहे, तर तुम्हाला मज्जा येणार आहे वरमाई. हाय गाईस, तर जस्ट आता तयारी वगैरे झाली. आता आम्ही गन वगैरे घेतली ती पायरो, आता चालले ते बघा इथेच आहेत बँडवाले, मम्मी साहेब वगैरे सगळे ते खाली आलेले आहेत. आता आम्हाला टाइम झाला, चला आता जातो आणि खाली गेल्यावरती भेटतो तुम्हाला. चला चला चला, सर्व ताईस आलेले आहेत आता. ही गुड्डी ज्योती मामा आहे, बँडवाले पण इकडे आलेले आहेत. आणि इथं वरमाईची हे बघा कसा सेटअप केलेला आहे पूर्ण.
सर्वजण आहेत आमच्या घरातले इकडे. मॅचिंग मॅचिंग. मावशी मावशी हाय हाय.
हे बघ.
ती खुशी आहे, ती युविका आहे, यांची सेम ड्रेसिंग आहे.
गाईज, साऊथ इंडियन लुक केले.
कुठला गेले?
South Indian.
Okay. आणि ही माझी ड्रेसिंग आता मी कालो खायचं, मला दिसत नसेल तुम्हाला, त्यामुळे वरती गेल्यावरती दाखवतो. इथे लाईट आहे बघा, पूर्ण व्हाईट व्हाईट आहे.
आता मावशीचा तयार होऊन बसल्या
तो फोटोशूट चालू आहे.
बिन माझे असं लावलं.
हॅलो मामी असं, मामी मामी असं ना, मामी
नाही, हे दोनच करायचं उंगवत मावलं.
मम्मी इथं असं
ओटी भरली ना, मग कांद्यावर
साऊथ इंडियन्स.
गेल का नांदवल्यावर?
फोटोशूट चाललाय बघा कसा मावशी आणि मम्मीचा
यशोदावर महिला बांधा तयारी करा.
आणि आईचं गाणी बघा. थोड्याच वेळात वरमाई निघणार आहे. आणि आमचे टक्को बघा. हॅलो, ये आमचे आई गाय तिकडे कर एकदा परत. मंथन मामा आहे का मी? मग
व्हिडिओला सबस्क्राईब करा.
ओके.
आघाडीचे कार्यकर्ते आणि आपला शुभम मामा.
आई नाचा ना जरा. ए यांचं काही असतं नुसतं काही म्हणजे काही करतात.
यो आहे केतन दादा, त्यांनी वहिनीला घरी ठेवले आणि इकडे नाकाला.
हे तू नाच, तू नाच, तुझ्या का बिंदास. नाचो ना ना ना.
चला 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 चला, लवकर चला चला चला. हे नाचत नाही, काहीच कामाचे नाही रे तिघ जण. चला चला, इकडे बाकी आहे तुम्ही इकडे.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आणि आई सर्वजण आलेले आहेत.
कशाचा होतय रे नाजुका उमरीचा मूर्त निघाला, नाजुका उमरीचा मूर्त निघाली गो मारी ते कामावरी.
हे सर्व वडवलीची गँग आहे बघा, भगवा रंग हे बघा. त्यांचा फोटोशूट चालू आहे. मानसी 2 3 स्टार्ट.
Like share and subscribe.
अरे काय करतोय? हाय गाईज बोललं का?
हाय गाईस ने डायरेक्ट.
डायरेक्ट का?
हा, काय दोन शब्द मोलाचे.
हो हो, आज दाल काय दाल? पालक दाल. आज पालक दाल आहे, उद्या मुंडी दाल आहे भाऊ, लक्षात ठेव.
हा,
उद्या या काउंटरला नसेल मी.
त्या काउंटर ना सर्व फॅमिली जेवायला बसलेले आणि घास थांबलेला आहे चावता चावता. ए बापरे बाप.
नवीन जोडपा, नवीन जोडपा, नाव घे.
बेकार आला, लय बेकार आला सीन.
अरे मी हातात घेतली.
नाही तर काय
ब्लॉग चालू झाला इकडं बघ. उभी राहिली नाही.
माऊ.
उपास सोडवायला बसलोय आता.
ही ताई आहे बिचारी, रुक्कुला घरी ठेवलंय.
ए रागवले मग मी तुझ्यावर.
झाला आता, घेतलंय तुम्हाला. रागवले काय?
ए तू घेतला नाही ना त्यांचा तो टेक.
जाऊ दे आता, काही नाही, नेक्स्ट टाइम उद्या.
ही जेवत नाही बघ बघूया.
का असतं मला?
हे व्हिडिओ काढ ना आता, इथे व्हायरल होईल व्हिडिओ. घास भरवताना खूप थकले दोघ जण, आता जेवायला बसलेत जरा.
जरा या मग जिलेबी खायला, दीदीच्या घारपेटांची जिलेबी.
मुलुंड वरून माणूस बोलवलाय आयुषला वाढायला. तो तर काय कामाचा नाही आहे, असा बोलू नाही शकत मी. अहो ते काम केले पोरा, काय बोलू पण नाही शकत. तर गाईस आता आम्ही जेवायला बसलोय. हा ऋग्वेद आहे, सगळी वाढणारी गँग आहे इकडे आता. यश नाही का? यश नाही वाढला काहीच, काय कामाचा नाही. इकडे जे जे ओम आहे. आम्ही जेवून घेतो पटकन आणि ब्लॉग लवकरच एंड करणार आता. चला.